नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप परीक्षामध्ये नवीन अपडेट आलेले आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत की ते अपडेट आहे की नाही. परीक्षा इयत्ता चौथी, पाचवी, सातवी, आठवी या वर्गामध्ये स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाणार का हे आपण बघून घेणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्याआधी आपण बघणार आहोत की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे, स्कॉलरशिप बॅच, ज्यामध्ये जी बॅच ऑनलाईन बॅच आहे त्यामध्ये तुम्हाला शाळेच्या वेळेनुसार क्लास बघायची सुविधा आहे. टेस्ट, ई बुक्स, नोट्स मोफत मिळणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे व क्लास ऑनलाईन होणार आहे. डिजिटल बोर्डवरती क्लास होणार आहे, ज्याच्याने तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. ही खूप मोठी फॅसिलिटी आहे मित्रांनो. जर तुमचं कुठलं टॉपिक सुटलं किंवा नाही जमलं तर तुम्ही ते अनलिमिटेड वेळा बघू शकतात आणि ते कव्हर करू शकतात. आणि सध्या आपल्याकडे गणेश उत्सव निमित्त मेगा ऑफर चालू आहे. ही बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला 2500 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 80 80 10 45 77 60 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात व बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत स्कॉलरशिप एक्झामसाठी नवीन अपडेट काय आहे व ती किती खरं आहे हे आपण बघून घेणार आहोत. तर स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे काय मित्रांनो, हे तुम्हाला माहित आहे का? तर स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे ही एक राष्ट्रीय स्तरावर घेतली जाणारी परीक्षा आहे, ज्यांचा उद्देश आहे की गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी व त्यांना पुढच्या अभ्यासासाठी, पुढच्या शिक्षणासाठी त्यांना हेल्प मिळावी, ह्यासाठी ही स्कॉलरशिप परीक्षा चालू केलेली आहे. तसंच नवीन अपडेट काय आहे, जो आपला आजचा व्हिडिओ आहे, मेन मुद्दा आहे, आपण आता त्याच्यावरती बोलणार आहोत. नवीन अपडेट काय आहे? पूर्व ही परीक्षा प्रामुख्याने इयत्ता आठवी साठी घेतली जात होती, म्हणजे ही परीक्षा फक्त आणि फक्त आठवी साठी घेतली जात होती. पण 2025 मध्ये AISEE म्हणजेच All India Scholarship Entrance Examination कडून असा विचार चालू आहे की इयत्ता चौथी, पाचवी आणि सातवी साठी देखील ही परीक्षा घेण्यात यावी, ज्याने काय होणार की लहान वयातच मुलांमध्ये स्पर्धात्मकतेची भावना निर्माण होणार.
आणि अधिक विद्यार्थी आर्थिक मदतीच्या पात्र ठरणार. म्हणजे ज्यांना शिक्षणाची आवड आहे, जे खूप म्हणजे त्यांना चांगल्यापैकी सगळं म्हणजे गुणवान विद्यार्थी आहेत, पण त्यांच्याकडे पैसे नाही किंवा ते परिस्थिती नाही त्यांची, तर असा विचार केले आहे AISESEE ने की आपण जास्तीत जास्त मुलांना ही संधी मिळावी अभ्यासाची, शिक्षणाची अशी हेल्प मिळावी, म्हणून त्यांचा असा विचार चालू आहे की आपण चौथी, पाचवी व सातवी इयत्तासाठी पण ही एक्झाम स्टार्ट करावी. व कोणकोणत्या वर्गासाठी परीक्षा घेतली जाईल? नवीन प्रस्तावित यादी. इयत्ता चौथी प्राथमिक शिष्यवृत्ती असणार, इयत्ता पाचवी प्राथमिक टप्पा व इयत्ता सातवी माध्यमिक पूर्वतयारी, इयत्ता आठवी मुख्य शिष्यवृत्ती परीक्षा. म्हणजे असे तुमची स्टेप बाय स्टेप एक्झाम्स होणार आहे. ही स्टेप 1 असणार आहे, जसं प्राथमिक शिष्यवृत्ती आणि सेकंड जे पाचवी मध्ये असणार आहे ती प्राथमिक टप्पा, सातवी मध्ये माध्यमिक पूर्वतयारी आणि जी आठवी मध्ये होणार आहे ती मुख्य शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. आता लक्षात ठेवा मित्रांनो, यातील काही अद्याप अधिकृत घोषणा झालेल्या नाहीत, पण संकेत मिळत आहेत की लवकरच ही घोषणा होऊ शकते. तर यावरती काही अपडेट असल्यास आम्ही तुम्हाला नक्की कळवणार. व चौथं, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती. प्रत्येक वर्गासाठी वेगळा अभ्यासक्रम असणार आहे. जसा स्टँडर्ड असणार त्याप्रमाणे अभ्यासक्रम असणार आहे. जसं चौथी आणि पाचवी साठी बेसिक गणित, भाषा कौशल्य आणि बुद्धिमत्ता चाचणी, तसंच सातवी आणि आठवी साठी राज्य शैक्षणिक मंडळानुसार विषय. हे राज्य मंडळानुसार विषय दिले गेले आहेत. त्यामध्ये आहे मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र प्लस मेंटल एबिलिटी. तर ह्या प्रकारचे सब्जेक्ट ह्या वर्गांना दिले जाणार आहेत. आणि सर्व पेपर, हे पेपर सुद्धा सर्व मल्टिपल चॉईस क्वेश्चन नुसारच होणार आहे, MCQ pattern असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर विचार करत असाल तर अभ्यासाला नक्की लागा. तसंच पाचवं बघूया, अर्ज कधी सुरू होणार. अपेक्षित जे अर्जाचं आहे यासाठी आपल्याला ऑनलाईनच बघत राहावं लागणार, ती अपडेट येत राहणार. जसं अपडेट येणार तसं आम्ही तुम्हाला नक्की त्यावरती व्हिडिओ बनवणार. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, काही हेल्प मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला अजून काही बॅच जॉईन करायचं असेल तर तुम्ही 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सध्या आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे गणेश चतुर्थी विशेष, फक्त 2500 रुपयामध्ये आपल्याला ही बॅच मिळणार आहे पूर्ण एक वर्षासाठी. तर तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन घेऊ शकता व पुढच्या तयारीला तुम्ही लागू शकतात. तर बेस्ट ऑफ लक विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही जर अजून स्टडी करायला स्टार्ट केलेलं नसेल तर तुम्ही पुढे सुद्धा हे स्टडी करायला स्टार्ट करू शकता आणि ही एक्झाम द्यायला विचार करू शकतात. Thank you.